Hello, hi hi.
Hi.
Hi. Generally सगळेजण कुठल्या तरी एक्सपर्टला बोलवून गप्पा मारतात आणि त्या गोष्टी कशा घडतात, कशा तयार होतात, त्यातलं टेक्निक काय असतं वगैरे ह्याच्यावर बोलतात. पण आज मी माझ्या एका मैत्रिणीला घेऊन आले आणि एक माझा मित्र पण आहे इथे आणि आम्ही फक्त रसिक म्हणून आणि निव्वळ आपल्याला आवड आहे म्हणून आपण एखादं कॉन्टेंट कन्झ्युम करतो, जसं की के ड्रामा किंवा ॲनिमेज. आणि आपल्याकडे आता ह्याचं कल्चर खूप वाढलेलं आहे, तर त्याच्याविषयी आम्ही फक्त निव्वळ आपल्याला काय आवडतं आणि का आवडतं, कसं आपण बघायला लागलो ह्याच्यावर बोलणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर काय म्हणताय, काय काय बघता तुम्ही?
मी दोन्ही K drama, anime, Chinese drama, vertical drama सगळं बघतो.
मी पण सेम.
आणि तुम्ही?
हां.
सगळं?
सगळंच.
आणि पहिल्यांदा तुम्ही काय बघितलं, म्हणजे तुम्हाला कशी सुरुवात झाली?
मी कॉलेजमध्ये असताना माझ्या फ्रेंडने मला सजेस्ट केला होता, पर्सनल टेस्ट म्हणून आहे, जी की लिन मिन होची आहे, ॲक्टरची.
ए हे, रहा नहीं जाता.
मला हे कोणीच माहित नाही.
ली मिन हो तिथला एक खूप फेमस ॲक्टर आहे.
खूप फेमस ॲक्टर आहे, सर्वात हायेस्ट पेड आता तो चालतो तिथे. तर त्याची मी जेव्हा फर्स्ट सिरीज पाहिली आणि जी मला आवडली, त्यानंतर जशी ती मला लत लागली आहे, एकदाची एक सिरीज आली की लगेच दुसरी चालूच होते ती.
म्हणजे त्याच ऍक्टरच्या सगळ्या सिरीज बघायच्या?
येस, त्याच नाही पण मी दुसऱ्याही बघते. असं काही नाही.
जसं की?
My Star from Another Planet.
इतना गलत कैसे हो सकता है भाई, हैं?
हे पण आहे, जे की सर्वात चांगली आहे माझ्यासाठी, म्हणजे मला खूप आवडते ती बघायला.
हे के ड्रामा आहे.
के ड्रामा.
तू ली मिन होचे कोणते कोणते पाहिले?
पर्सनल टेस्ट पाहिलेली आहे. त्याच्यानंतर आत्ता मध्ये एक्झॅक्ट नाव तर नाही माहिती आहे, पण मग बऱ्यापैकी सर्च केलं असं.
किंग किंग इटर्नल मोनार्च पाहिली का?
येस, पाहिली आहे.
अरे मला खूप आवडते ती. म्हणजे मी हा मी ऍक्च्युली ती ली मिन होची म्हणून नाही पाहिली.
ज्यामध्ये वेगवेगळ्या डायमेन्शन्स मध्ये तो ट्रॅव्हल करतो.
त्यातली जी ऍक्ट्रेस आहे ना, ती ह्याच्यातली गॉबलिन मधली आहे ना.
येस.
गॉबलिन मधली ऍक्ट्रेस आहे, मला ती गॉबलिन मध्ये क्यूट वाटलेली. ठीक आहे. सो रेकमेंडेशन मध्ये येतं, तिथे परत तीच ऍक्ट्रेस दिसली, मग मी प्ले केलं आणि मग मला पहिल्या एपिसोड पासूनच आवडलं. मग पूर्ण बघून झाली आणि मग मी परत कास्ट शोधली तर लिमिन होच नाव. अच्छा हा आहे का म्हणलं तो <laughs> लिमिन हो, म्हणलं ओके. मग मी बाकीचे पण बघितले.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तू आता रिसेंट कोणतं बघितलंय?
ऍक्च्युली म्हणजे रिपीटमध्ये ना, मला जर के ड्रामा आवडतो पाहायला तो boys over the flower, Lee Min Ho, college drama जो की त्यांचा आहे.
ah, अक्षरशः म्हणजे
Ever time favourite, ever time watch करू शकते मी.
लिमिन हो तिकडचा शाहरुख खान आहे असं वाटतंय मला.
या नाही.
नाही, शाहरुख खान त्याच्या घरी पाणी भरतो.
<laughs> येस, असे म्हणू शकतो.
तर म्हणजे मी पण सुरुवात अशीच झाली माझी, की माझ्या एका मैत्रिणीला लॅपटॉपमध्ये ठेवायचे होते तिच्याकडे असलेले माझ्या के ड्रामाज.
अच्छा.
सो कॉपी करून घेतली मी आणि त्यात हेच सगळे होते, boys before flowers, boys over flowers, जे जे ते त्या काळातले सगळ्यात फेमस हे होते, प्लेफुल किस, हे सगळे.
प्लेफुल किस.
मग मी त्यातलं तर काही नाही पाहिलं, पण मला लक्षात राहिली नावं. आणि कारण मला ते रॉम कॉम अजिबात नाही आवडत. कॉम आवडतं, कॉमेडी बेस्टच वाटतात, पण ते रोमॅन्टिक जे असतात ना, ते अक्षरशः म्हणजे 10-10 एपिसोड लावतात एक किस करायला.
जनर. पण त्यांच्याकडे किस तरी करतात, आपल्याकडे ते पण नसतं.
<laughs> ते आणि ते नीट नीट पण करत नाहीत.
आपण आपली ऑडियन्स माझ्या नवऱ्याची बायकोवाली ऑडियन्स आहे आणि ते 10-10 दिवस लागतात तेही खूप आहे.
<laughs> <laughs> ते मला रोमॅन्टिक नाहीच आवडत मोस्टली. सो मी स्टार्ट केली सायकोपॅथ डायरीपासून. त्यात एक मुलगा असतो जो जो आयुष्याला वैतागला, आत्महत्या वगैरे करायला जातो आणि त्या बिल्डिंगमध्ये एक सिरियल किलर त्याचं काम करत असतो, खून करायचं. तर तो वाचतो, हा मुलगा तिथे ॲक्सिडेंटली पोचतो, काहीतरी होतं. त्या सिरियल किलरची जी डायरी असते, ज्यात त्यानं लिहिलेलं असतं, त्याला सवय असते सिरियल किलरला की मी विक्टीमला कुठून उचललं, कसं तिथं नेलं, कसा खून केला. त्याने आधीचे खून सगळे त्यात लिहिलेले असतात. हा तो लिहित असतो. समहाव या मुलाकडे त्याचा ॲक्सिडेंट होतो आणि ही डायरी तिथे पोहोचते, त्याच्यासोबत सापडते.
डायरेक्ट.
आणि मग हॉस्पिटलमध्ये त्याला काहीच आठवत नसतं आपल्या लाईफबद्दल. ही डायरी त्याला मिळते, ते कारण तिथं लोकांना वाटलं असतं की त्याचीच आहे. आणि ती डायरी उघडून तो वाचतो आणि मग त्याला असं होतं की अरे, मी सिरियल किलर तर नाहीये. आणि मग पूर्ण ते अनफोल्ड होत जातं.
मग तो खरंच सिरियल किलर बनतो का त्याच्यानंतर? हा आता मला पडलेला प्रश्न.
तो तो ट्राय करायला म्हणजे त्याला असं होतं की त्याला बिल्डिंगमधला एक जण बुली करत असतो आधी ॲक्सिडेंटच्या. नंतर त्याला वाटतं की अरे, हा कोण मला खवळणारा, मी तर सिरियल किलर आहे. तो अजिबात त्याला <chuckles> ऐकत नाही आणि उलट काहीतरी बोलतो. आणि मग तो बुली घाबरून जातो की अरे, हा माझ्यापेक्षा मोठा गुंड वाटतोय, असं करून. आणि मग त्याला थोड्या दिवसांनी असं व्हायला लागतं की अरे, मी जर सिरियल किलर आहे तर मला आतापर्यंत अजून एक खून करायची इच्छा का नाही झाली इतक्या दिवस ॲक्सिडेंट नंतर, की मला होते पण मला वेगळं काहीतरी वाटतंय असं. मग नंतर त्यात खूप ट्विस्ट आणि सस्पेन्स असा आहे. आपल्याला माहीत असतं पहिल्यापासून की खरा सिरियल किलर कोण आहे, पण तो त्याला कसा शोधतो किंवा ते दोघं कसे त्यांच्या स्टोरीज मिक्सअप होतात, हे पाहणं भारी आहे त्यात.
अच्छा.
कोइन्सिडन्सच्या ज्या गोष्टी आहेत ना, मी पण आत्ता आत्ता हळूहळू एक दोन करत असं के ड्रामाकडे सरकायला लागले आणि मला पण आवडायला लागले. पण मला त्याच्यातलं एक गोष्ट खूप आवडते की आपल्याला अजिबात इमॅजिन होत नाही अशा पद्धतीने ती लोक आयदर पास्टमध्ये जातात किंवा मग ते त्यांच्या फ्युचरमध्येच कुठेतरी जातात.
फ्युचरमध्ये.
म्हणजे मी एक आता खूपच रिसेंट आहे आणि नेटफ्लिक्सवर खूप ट्रेंडिंग पण आहे, बॉन ॲपेटाईट your majesty म्हणून. तर एक साधं पुस्तक वाचून, ते पुस्तक वाचल्यामुळं ती पोरगी एकदम एन्शंट एजमध्ये पोचते कोरियाच्या. आणि शेफ, हा ती शेफ असते आणि मग ती तिथे कुक म्हणून काम करते.
शेफ.
तो नंतरचा भाग आहे, आता चालू आहे तर तुम्ही बघू पण शकता. पण मला ते खूप इंटरेस्टिंग असतं की ती पुस्तक वाचून पोहोचते.
हं.
ती तसंच त्याच थीमचा एक टॉपचा शेफ पास्टमध्ये जातो असा अजून एक के ड्रामा आहे, मिस्टर क्वीन म्हणून.
अच्छा.
पण त्यात काय होतं, तो एका राजकन्याच्या शरीरात जातो.
म्हणजे जेंडर
ओ.
म्हणजे जेंडर चेंज होतं त्याचं.
प्ले करायचं त्याच्यामध्ये डायरेक्टली.
म्हणजे now that's a girl who have to act like की ती मुलगा असते आणि मुलीच्या शरीरात असते तर कसं केलं असतं, अशी तिने ऍक्टिंग केली आहे खूप.
मुलीच्या शरीरामध्ये.
अच्छा, ऍक्टरचा हे डिलेमा आहे तो.
हां, तिला तिला तसं करायला लागणार आहे की मी जर
हो, मी म्हटलं
जेंडर प्ले प्ले करायचं त्याला.
मनाने मुलगा आहे पण मी मुलीच्या शरीरात आहे.
तू बघितलंय हे?
यप.
येस.
काय वाटलं तुला ते बघून?
ते ॲक्चुअली स्टार्टिंगला जी त्यांची नोक-झोक आहे, स्टार्टिंगला जो रोमान्स आहे, चालू होतो त्यांचा, तो मला लय आवडतो त्यांच्यामध्ये.
<laughs>
आणि त्यात
अरे नाही नाही,
एक मिनिट, एक मिनिट.
तिची जी कुकिंग स्टाईल आहे, ज्यामुळे ती एक-एक जणाला स्वतःच्या क्लोजनेस किंवा जवळ घेऊ लागते आणि पूर्ण राजवाडा म्हणजे तिच्या बाजूने होतो, असं म्हटलं. तर ते एक बघण्यासारखं आहे, की ती कशा पद्धतीने तिच्या कुकिंग स्टाईलने त्यांचे मनं
मन
ही
जिंकते.
जिंकते.
बोन ॲपेटाईटचं सांगतेस का तू?
नाही, हे मिस्टर
मिस्टर क्वीन मध्ये पण
एवढं
क्वीनमध्ये पण
सेमच.
सेम आहे,
सेमच आहे.
हां,
स्टोरी सेम आहे
बऱ्यापैकी सेम आहे.
पण मिस्टर क्वीन मध्ये हा एक डिलेमा अजून आहे की तो मनाने मुलगा आहे
जवळपास. हं.
हा,
पण तिचा रोमॅन्टिक सीन आहे दुसऱ्या मुलासोबत.
दुसऱ्या मुलासोबत.
हा.
आता मुलगा मुलालाच किस करणार आहे मनातल्या मनात असं वाटत असेल ना,
<laughs>
आणि त्यात म्हणजे इकडे तरी ही डायरेक्टली जाते ट्रान्सफॉर्म होऊन
डिलेमा आहे.
हा,
बोन ॲपेटाईटमध्ये.
हा, ती मुलगीच राहते तिथे.
ती डायरेक्ट तिकडे ती स्वतःची फुल बॉडी घेऊन जाते.
हो,
इथे तसं नाही. इथे फक्त सोल ट्रान्सफर होतोय. असं जर बघितलं तर.
इंटरेस्टिंग.
हां.
हे अजून एक आहे, मला नाव नाही आठवत आहे, पण I think काहीतरी मॅरी माय हजबंड म्हणून एक आहे,
कॉमेडी खूप.
यप.
ज्याच्यामध्ये ती फ्युचर मध्ये जाते आणि
नाही पाहिलं.
फ्युचरमध्ये म्हणजे तिच्यासोबत म्हणजे फ्युचरमधून असं नाही म्हणू शकत आपण, की ती पास्टमध्ये येते रिटर्न.
हा
फ्युचर तिने ऑलरेडी हे केलेलं असतं.
हा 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 येस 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 येस, जगून आली आहे.
म्हणजे एक काय म्हणतात, जगून आलेली आहे ती असं.
आणि मग ते इतका ट्विस्ट भारी आहे की तिला माहित असतं तिच्या आयुष्यात काय घडणार आहे आणि ती ते हळूहळू कसं चेंज करते.
काय घडलेलं आहे.
म्हणजे छोटंसंच हे पार्ट सांगते मी की तिचा नवरा तिला मारून टाकणार असतो आणि ते तिला माहीत असतं.
आणि तिची सीरीज आहे ती What's Wrong with Secretary Kim.
Secretary Kim, yes, he माझी पहिली कोरियन सिरीज आहे ज्याच्यामुळे मी सुरुवात केली.
Same.
आणि मी हे पण सांगते की मला रीलमध्ये त्याचा एक शॉर्ट आला होता जो मी बघितला आणि मला असं वाटलं की चला ह्याच्या पुढे काय घडत असेल, आणि ते शोधण्यासाठी मी जाऊन प्राईमवरती ती सिरीज बघायला सुरुवात केली आणि मग मला इतकं आवडलं ते की म्हणजे मी हळूहळू बघायला सुरुवातच केली. आणि आत्ताचा जो क्लासिक म्हणून समजला जातो when life gives you tangerine, तुम्ही बघितलंय का?
Yup.
मी नाही पाहिला.
<laughs>
<laughs> ऑनेस्टली नाही पाहिला अजून. मला असं होतं की एखादी गोष्ट खूप हायपअप झाली ना, की मला तेवढ्यापुरता त्यातला इंटरेस्ट जातो.
बद्दलच बोलतोय ना.
मी नंतर कदाचित कधीतरी बघेन बसल्या-बसल्या. पण आता सगळेच त्याच्याबद्दल बोलतायत, मग मला असं होतं की ठीक आहे, राहू दे.
तुला काय वाटतं?
हं. नाही, मी के ड्रामा बरोबर सी ड्रामा पण बघते.
हां.
या.
Chinese drama.
त्याच्यामध्ये म्हणजे चायनीज ड्रामा तर असं स्पेसिफिक नाही की मी चालू केला, जसं के ड्रामा जसं माझ्या फ्रेंडने सजेस्ट केला आणि मग मी चालू केला. चायनीज ड्रामा हा माझ्या पप्पांना जास्त आवडायचा. चायनीज मूव्ही जॅकी
वॉव!
तुझे पप्पा किती वर्षाचे असं म्हणजे तरी?
चॅनचे. जवळपास म्हणजे मी जवळपास 4थीला आणि 5वीला असताना माझे पप्पा तेव्हापासून बघतात. फॅन आहे. अजूनही पप्पांना आवडतात बघायला.
I can't imagine a old
oh!
की माझे
man, म्हणजे साधारण 60च्या आसपास असतील अशी व्यक्ती तेव्हापासून चायनीज ड्रामा बघत असेल.
येप. बॉलिवूडऐवजी त्यांना ते आवडायचं.
खतरनाक.
म्हणजे खतरनाक आहे.
वॉव!
त्याच्यामुळे सी ड्रामा पण मी बघते. त्यातला माझा जो फेव्हरेट आहे ते आहे Eternal Love. Must watch.
Eternal love बघायला पाहिजे.
Yeah, must watch. त्यात पण सेम आहे की एशियन टाईममध्ये कशा पद्धतीने घडत असतात. तर त्याच्यामध्ये 2 असतात. एक पॉझिटिव्ह असतं आणि त्यांची एक निगेटिव्ह साईड असते. आणि त्यात पण असे वेगवेगळे युनिव्हर्स दाखवलेले आहेत. तर एका युनिव्हर्समध्ये तो निगेटिव्ह प्ले करत असतो आणि एका युनिव्हर्समध्ये तो पॉझिटिव्ह असतो. अशा पद्धतीने आहे.
ओह!
अरे आपण एवढं, आपल्याकडे एवढा विचार पण नाही करणार लोक ना
सेम.
हां.
एखादे पिक्चर बनवताना किंवा एखादा सिरियल, सिरीज, वेब सिरीज, इतक्या लेवलचा विचारच नाही आहे अजिबात.
विचारच नसतो.
म्हणजे आता परत मी टँजरिन्सवर येते कारण मला प्रचंड आवडलेली सिरीज आहे ती. अजिबात मेलोड्रामा नाही आहे, अजिबात कुठेही त्याच्यामध्ये मॅजिकल गोष्टी जशा बाकी ड्रामामध्ये घडतात तशाही नाही आहेत, आणि स्टील ते तुम्हाला एक स्टोरी फ्लोमध्ये सांगत जातं आणि तुम्ही त्यात हरवत जाता.
नाही.
ती स्टोरी टेलिंग बघण्यासाठी खास बघायला पाहिजे असं मला खरंच वाटतं
हं.
बघतो.
खूप. आणि त्यात पण एक छोटासा मॅजिकल टच आहे शेवटी, आणि तुम्ही तो बघून घ्या आणि मग तुम्हाला तो खरंच मॅजिकल वाटतोय का ते सांगायला परत आमच्या कमेंट बॉक्समध्ये पण या.
बघू.
मला असं विचारायचं होतं की लोकांना असं वाटतं की के ड्रामामधले सगळे जे हिरो आहेत म्हणजे मेल ऍक्टर्स आहेत तर ते सगळे सेमच दिसतात, पण मला असं वाटतं पर्सनली की ते खरंच खूप क्यूट दिसतात.
क्यूट दिसतात.
तर कोण कोण आहेत जसे क्यूट दिसतात आणि तुला त्यांच्यात डिफरन्शिएट कसं करता येतं? मला अजून जमत नाही.
मी ड्रामा वाईज डिफरन्शिएट करते. पण माझा जो म्हणजे मला जो सर्वात जास्त क्यूट वाटतो तो ली मिन होच आहे. <laughs> बाकी सगळे खरंच आवडतो.
ली मिन हो सगळ्यांना आवडतो. म्हणजे मुळात माझी एक्स होती, तिचा पण फेवरेट ली मिन होच होता.
हां. गॉब्लिनमध्ये पण आहे. हं.
कोणाचं?
माझी एक्स होती एक, तिचा फेवरेट ली मिन होच होता.
हां.
आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की मोस्टली के ड्रामा बाहेर जास्त पडायला लागला आणि लोकांना आवडायला लागलाय.
आणि
त्याची ड्रामाची म्हणजे चॉईस जी आहे ती सगळ्यांपेक्षा खूप वेगळी असते.
आणि ते सेम नाहीत दिसत.
हां. त्याचा
मला माहिती आहे.
म्हणजे once you start watching it, you will realize की ते सेम नाहीत दिसत.
एकही ड्रामा असा नाहीये की हां. पण बॉन्टी हंटर म्हणून पण आहे.
हम्म.
त्याचा सर्वात पहिला ड्रामा आहे जो की मला आवडतो.
हम्म. मला फक्त टँजरीन्स मधला ग्वानशिक आवडतो आणि ते त्याचं कॅरेक्टरचं नाव आहे, त्याचं खरं नाव काय आहे हे पण मला माहित नाही, पण मला ग्वानशिक आवडतो.
कोणची? खरं माहिती. <chuckles>
तर मला असं वाटतं ह्या मुद्द्यावर आता आम्ही थांबतो, कारण आम्हाला अजून के ड्रामा नंतर ॲनिमेवर पण बोलायचं आहे. तर ॲनिमेवर बोलण्यासाठी आपण परत एकदा भेटूया, कारण असं खूप लांबलं तर मग त्यातली मजा निघून जाईल. तर तुम्ही पण कुठले कुठले के ड्रामा बघता तर ते आम्हाला कमेंटमधनं सांगा आणि तुमच्या आवडता के ड्रामामधला तुमचा आवडीचा हिरो किंवा तुमची लिमिनो सोडून.
ली मिन हो सोडून.
आणि हो, मला बघायचंच आहे की हा कोण आहे, कारण मी त्याला बघितलेलं नाहीये. सो मी पण सांगते की मला तो क्यूट वाटतोय का पुढच्या एपिसोडमध्ये. तर भेटूयात, बाय.
बाय.
बाई.